बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुक्यात जिल्हा परिषद शाळा हरकुळ बुद्रुक कोटेश्वर या शाळेचा माजी विद्यार्थी मेळावा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या आदेशाप्रमाणे आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याच्या निमित्ताने सरपंच आनंद ठाकूर यांनी शाळेच्या विकासासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि माजी विद्यार्थी या नात्याने सर्वतोपरी मदत करण्याचे जाहीर केले. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी हरकुळ बुद्रुक गावचे सरपंच आनंद ठाकूर आणि प्रमुख अतिथी म्हणून सोलापूर जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश राजेंद्र ताम्हाणेकर आणि उच्चपदस्थ ग्रामस्थ आत्माराम सीताराम गोसावी उपस्थित होते. सोलापूर न्यायालयाचे न्यायाधीश राजेंद्र ताम्हाणेकर यांनी जिल्हा परिषद शाळेतील घटत्या पटसंख्येबाबत वास्तवदर्शी विचार मांडले आणि आर्थिक मदतही जाहीर केली. त्याचप्रमाणे आत्माराम गोसावी यांनी आपल्या बालपणातील आठवणींचा उजाळा देऊन शाळेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. या मेळाव्यामध्ये डॉक्टर अनिल ठाकूर, ल गो सामंत विद्यालयाचे माजी चेअरमन ओमप्रकाश ताम्हाणेकर, प्रसिद्ध व्यावसायिक चांद शेख, संतोष भाट, ग्रामपंचायत सदस्य चना परब, ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे भालचंद्र मराठे यांनीही मनोगत व्यक्त केले. या सर्वांनीच इमारत निर्लेखनास जिल्हा परिषदेकडून होणाऱ्या विलंबाबाबत खेद व्यक्त केला आहे. कार्यक्रमाला माजी विद्यार्थ्यांसह जिल्हा परिषद शाळा हरकुळ बुद्रुक कोटेश्वर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौरिया चव्हाण, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.